मज पामरा हे काय थोरपण, पायीची वाहन पायी भरी. पण मी सांगत असतो संदीपान महाराज, कुणाचंही असू द्या, गरीबाचा असू नाही तर मोठेच असो, पण घोड्याला घोडच म्हणायचं आणि गाढवाला गाढवच म्हणायचं. आपल्याकडे तत्व असलं पाहिजे. नाही तर काही माणसं काय करतात, अधिकार नसला तरी ते सांभाळतात. तसं नाही. आता मगाची जोड होती का, ते समोर आहे, त्यांनी सांगू द्या की खरे रामायणाला बाहेर पडल्या जीवाची वाडीमध्ये यांची भेट झाली पासून. आणि असंच असतंय महाराज, काय नाही नुसतं त्यांना असं तुम्ही मला महाराज नंबर एक जमलो. बाकीची वाचक सूचक मंडळी लक्ष करा, रामायण त्याला म्हणायचं. संदीपान महाराज मुंडे जे वाचित होते आणि चंद्रसेन महाराज जे सांगत होते, रामायण याचं नाव आहे बरं का, प्रवचन करायचं नाही. मी पहिल्या ओळीवर एवढं बोलायला लागलोय, पण तुम्हाला बी चांगलं माहिती, तुमच्या बरोबर मी सांगायला बसलोय. ओवीचं निरूपण करायचं रामायणाचार्यनं, ज्ञानेश्वरीच्या ओवीचं प्रवचन करायचं आणि गाथ्यातल्या अभंगाचं कीर्तन करायचं. हे तीन ठिकाणी तीन असेल तर शोभल्या जाते, नाही तर तुम्ही बसणार काय माहिती आलंय पाणी लावी बसलंय. होय, तुम्ही 10ला आलेला असतात, 9ला आलेला असते आणि पुन्हा खाली करायला लागतात. मग विचार याचा केला पाहिजे वक्तीनं. त्याच्यामुळे ओवीचं निरूपण फक्त म्हणले. ज्यावेळेस प्रभून धनुष्याला बाण लावला, धनुष्याचा भंग झाला, पण आवाज किती झाला? आतळ वितळ तळातळ रसातळ सप्त पाताळापर्यंत निदा गेला, आवाज गेला महाराज. समुद्राचं पाणी त्या ठिकाणी उकळल्या गेलं, उसळू लागलं, वाहू लागलं. शेषाला पंचायत पडली, माझ्या डोक्यावरून पृथ्वी निसरती का काय, मला कशाचा बोजा पडलाय, का हलू लागलंय? भूकंप झाल्यावर कसं होतंय महाराज, डळमळ करते, घरातले माणसं बाहेर आले, काय पडलं काय झालं? एकदाच नुसतं हल्लं होतं. किलारीचा भूकंप आठवतोय का नाही? आपल्यावर असे बरेच संकट येते, पण आपले डोळे झाकलेलेच राहते. म्हणून महाराज म्हणले, उठा सावध व्हा आता आणि स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या जन्माच्या व्यथा चुकवण्याकरता कथा आहे बाबा. मी काय कुठला आले रामायणाचार्य नाही, या मंडळीने मला मोठं केलेलं आहे तुम्हाला सांगतो. नाही तर मला रामायण जास्त सांगता येत नाही, कुठलं कीर्तन नाही, प्रवचन नाही, आपली ज्ञानाची अजून गाठ पडली नाही. म्हणून मी पहिल्या वेळेस प्रमाण घेतलं. मज पामरा हे काय थोडं पण पायीची वाहन पायीवरी, पण बाळूमामा जसे मला बुद्धी देतील तसं तुमच्या पुढे मी सेवा करण्याचा प्रयत्न करेल. कारण स्वतःची जी कृपादृष्टी प्राप्त होती का, ही कृपादृष्टी चांगल्या चांगल्या फार उंचीवर नेऊन घालत असती. म्हणून तुम्ही स्वतः कसे आहेत प्रभू, तुम्ही महेशाच्या मूर्ती. आणि माझ्यासारख्या दुबळ्याला तुम्हाला किती जरी अर्चन केलं, माऊली म्हणले माझी काय करता या, तसं प्रभू रामचंद्राला ही करती केल्यावर सर्व.